मुख्याध्यापक पगारे निलंबन RPI मागणीनुसार चौकशी होणार. सुनील साळवे व अविनाश भोसले यांच्यासह कार्यकर्त्यांनी वरील मागणीसाठी उपोषण सुरू केले होते. आज शिक्षण विभागाचे अधिकारी त्यांना भेटून लेखी पत्र दिले व RPIचे उपोषण स्थगित करण्यात आले. दिलेल्या पत्रात म्हटले आहे की आपण कार्यालयात सादर केलेले दिनांक 29/7/2025 रोजीचे निवेदनातील मुद्द्यांच्या अनुषंगाने श्री किरण चांगदेव रासकर, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंडे वस्ती, देहरे, तालुका जिल्हा अहिल्यानगर यांच्याबाबत व श्री विलास शंकर पगारे, सेवा निलंबित प्राथमिक शिक्षक यांच्याबाबतचे तक्रारींची चौकशी करण्याबाबत दिनांक 5/8/2025 नुसार समिती गठीत करण्यात आलेली असून सदर समितीस आपले प्राप्त निवेदनातील मुद्द्यांच्या अनुषंगाने सखोल चौकशी करण्याबाबत आदेशित करण्यात आलेले आहे. सदर प्रकरणी चौकशी समितीचे अहवालाचे अनुषंगाने संबंधितांवर नियमानुसार उचित कारवाई करण्यात येईल. करिता आपण दिनांक 5/8/2025 पासून करत असलेले उपोषणापासून परावृत्त व्हावे. तरी आपण सदरचे उपोषण केल्यास त्याची सर्वस्वी जबाबदारी आपणावर राहील. प्रतिनिधी महेश कांबळे.
कोणत्या खात्यात बसताय तुमच्याकडे? तुम्हाला खाते शिकले नाही का तुम्ही?
त्याच्यामुळे त्या शिक्षण अधिकाऱ्यांना बोलवा.
त्याला पहिले त्या मॅडमला इथं बोला, तिथे या म्हणायचं समोर उठणार नाही.
शिक्षण अधिकाऱ्याला बोलवा ना, त्यांना माहिती पाहिजे.
तृप्ती मॅडमला बोलवा.
तेव्हा तुम्ही याच्या आधीच कारवाई करायची होती.
हो, काय माफीनामा वाचा.
डेऱ्यामध्ये झेडपीच्या शाळेत.
वाचलाय का? काय कारवाई केली? माफीनामा वाचला.
आणि तुम्ही बी पाठीशी तुम्ही घालू राहिले त्यांना.
कुणावर? नगर तालुक्यात पाटील साहेब काय म्हणले, आम्ही त्यांना नेमलं चौकशी करायला. ज्याने अहवाल केला, ज्याने कर्तव्य केलं, त्यालाच त्यांनी हे केलं राव, निलंबित केलं. ही कारवाई तुम्ही मागे घेतली, आम्ही उठणार नाही.
म्हणजे संन्यासाला फाशी.
त्यांचं म्हणणंच ऐकून घेतलं नाही, काही वाचलंच नाही त्यांनी काही.
50,000 मागितले त्या संजयने, त्याला बोलवा इथं, मादरचोदा मारतोच त्याला मी. आम्ही जेलमध्ये जाऊ, एकाचा कार्यक्रम सोडणार नाही.
नाही नाही, पण किती मोठा अन्याय आहे.
शाळेच्या रजिस्टरवर खाडाखोड करता येते का?
जात बदलता येते का?
नाही ना, मग तुम्ही त्याच्यावर गुन्हा दाखल करा ना तुम्ही.
त्याला काय शिक्षण आहे ते? शिक्षण काय? त्याच्यावर गुन्हा दाखल करा पोलिसात.
तुम्ही दाखल करा ना गुन्हा, तुम्ही तुमच्या रजिस्टर
शासनाने त्याच्यावर गुन्हा दाखल करा, त्याशिवाय आम्ही उठणार नाही.
फॉर्जरी ऍक्ट प्रमाणे तो गुन्हेगार आहे.
आणि त्याला तुम्ही मुख्याध्यापक चार्ज देता, ते 42,000 खातो, त्यांनी ते परत भरले पण नाही. माफीनामा केलाय, ते पैसे भरले पण नाही.
अहो, एका मुलीच्या दुसऱ्या शाळेतून आली ती, डॉन बॉस्को मधून आली, दुसरीला मुलगी ती आणि तिच्या दाखल्यावर मराठा आहे आणि त्यांनी कुणबी केलंय, म्हणजे एक गुन्हाच आहे ना हा.
ते कुठल्या योजनेचे पैसे आहेत?
सरळ सरळ आहे ना जात बदलणं.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ
साई बन.